तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि आज मी आले आमच्या वहिनीच्या घरी चालली, कारण आज संडे आहे, मग थोडंसं शूट करायचं आहे व्हिडिओचं. सगळे भाचे वगैरे जमलेले आहेत आणि ही आमच्या वहिनीची बाग आहे. चला मग जाऊया त्यांच्या घरी. मग कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी पण. तर फायनली मी आमच्या वहिनीच्या घरी पोहोचले आणि भाची सरकारचे रिॲक्शन बघा.
आज आम्ही व्हिडिओ बनवणार. आज आम्ही व्हिडिओ बनवणार.
होय,
हाय हाय.
बघितलं का किती खुश झाले. चला मग शूटिंग करायची ना?
हो.
चला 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 घरात, चला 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 चला.
आता काढा काय काढायचं ते.
बोला काहीतरी लागा ना.
आज आम्ही व्हिडिओ बनवणार आहे,
हा
लवकर बनवा अशी आमची नम्र विनंती.
आम्ही वेट करणार नाही.
Hi, hello, hi, hello, I am fine.
Hi.
आज रविवार, एकदम निवांत.
गो बाई,
आत्या तुमच्यासाठी खास खायला आणले चिकाची वडी.
काय काय?
चिकाची वडी.
होय,
चिक.
भाचीसारखा खूप छान आहेत. माझ्या हातात ना घसरत या. खवा छान आहे वहिनी.
चारा. आवडली का?
हो
अगं चारा की त्याला.
हा, बस बस. अरे रे रे, एवढ्या सगळ्या कशा खाऊ?
बर्थडे सेलिब्रेशन आहे काय? आलाय का जवळ? लय मोठं बर्थडे सेलिब्रेशन करायचं
30 डिसेंबर.
30, मम्मीचा 29.
आपल्याला.
होय, 30.
30 का 31 तारखेला.
वहिनीचा 29ला आहे.
या वडी खायला.
कोणाचं 29ला आहे?
कशाची वडी?
चिकाची.
तिच्या ताईच्या आदल्या दिवशी. होय, दोघीच एकच दिवस फरक आहे.
मला आता त्यांचं
मग तिच्या ध्यानात राहिलं.
आता आपण शूट करू.
कालची छान झाली आज जरा ठसठीत लागली संध्याकाळी.
माशीच्या पोराची आयडी बघितली.
सगळेजण तयार व्हायला गेले, ज्याचं त्याचं कॅरेक्टर दिलेलं आहे सध्या. आणि ही आमची स्कूटी लागणार आहे. आणि हे आहेत, कुठे गेले? हे आहेत सरपंच. सरपंच. बाकीचे भाऊ भाऊ कुठे गेली? हा सरपंच. आणि पका कुठे? इकडे इकडे इकडं नाही, इकडं कसं म्हणजे रान पण दाख घ्यायचंय परत.
आय, तू अशी स्कूटी घ्यायची थोडीशी.
मिल्क म्हणून असं करायला सांगितलंय.
हा, मी असं नाही केलं रे, मी असं केलं. ठीक आहे, हिथनं असं घेऊ.
इथनं.
हिथनं म्हणजे कसं थोडंसं असं असं खडतड खडतड रस्ता ही एवढ्या ह्यात घेऊ.
इथनं खडखड खडखड.
हा, नुसतं थोडा हे करायचं हँडल.
मग काय करणार, असं थोडी करा फक्त अशी.
लय नको आणि
तेच कोण त्याला काय नुसतं टेकावून तर होईल खाली.
हा, थोडीशी. बरं थांब, आर्याला घेऊ, आर्याला. आर्या, तू ये इथं थांब आणि तू काय म्हणायचं आर्या?
तुम्ही दोघं
थांबा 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 थांबा. तुम्ही सरपंच बाजूला थांबा 2 मिनिटं. हा, आर्या.
तू दिसला नाही पाहिजे.
आर्या, तू काय म्हणायचं? अयो, सरपंच पडले वाटतंय मन बर.
अयो, सरपंच पडले वाटत.
हा, असं. आणि तू काय म्हणायचं? रोजच आपटतंय पण रोड काही नीट कर नाही.
रोजच पडतंय म्हणायला.
हा, असं थोडं म्हणायचं, थोडं वैतागून म्हणायचं हा.
म्हणायचं रोज आपडतंय पण रोड काय
नीट कर नाही.
रोज सापडतोय पण रोड काय बनवणार.
हा, चालतंय, काय पण म्हणा, फक्त व्यवस्थित. आता तिकडे तोंड करून थांबा तुम्ही. सरपंच, तुम्ही तुमच्या गाडीवर जावा.
साईडला सरा, इकडे कॅमेरा.
एकदा ट्रायल करू आपण, ट्रायल.
साईडला इकडे साईडला.
हा.
आम्ही इथं पाणी.
हा, आता तुम्ही डायरेक्टली ह्याच्याकडे, माझ्याकडे नाही बघायचा. इथंच थांबा.
सरपंच पडलं वाटतंय.
म्हण की.
रस्ता पडतोय पण रस्ता बनवा.
काय इथं चला.
कुठं करायची?
चला.
कुठे करायची?
इथं तिथं थांबा, पाणी मागं दाखवायचं. इथं एक जण थांबा, इथं थांबा, पाण्याजवळ थांबा, इथं इथं.
असं करायचं, पाणी पाहिजे, ऍक्शन करायची. अरे.
आर्या, थोडं बाजूला हो ना.
बंद करू का ते पाणी? बस का? नाही, थांबा. सोडा सोडा.
हळू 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 हळू.
आरसा आरसा बघा.
आरसा बघा रे.
टिकली, टिकली.
ऐ, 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 ऐ.
नाही नाही, काय होत, राहू द्या.
नक्की?
हा.
डन.
हा.
पडू का आता?
फक्त असं पडायचं आणि काय काय म्हणणार? कुणाला उचल म्हणणार?
अगं, हात तरी दिकी, उचल की तरी मला.
नाही, उचल तरी म्हणणार फक्त.
आणि तू म्हणायचं.
आताशी दोन व्हिडिओ शूट झाल्यात आणि खूप छान हसत हसत कंप्लीट झाल्यात, है ना रे?
हो.
<laughs> होय होय.
हाय.
हॅलो.
बाय.
खूपच ऊन आहे. आता कुठं शूट करायचंय?
घरात घरात घरात.
ते घरातलं शूट राहिलं, घरातलं. चला.
चलो.
मुंबई.
हा.
चलो.
घर में चलो, घर में चलो चलो. गोट्यात नाही, घरात चला.
नाही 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 नाही, <laughs> माझ्या वाढू नका.
झोप की.
झोप.
तू झोपा, पाय पाय सरळ कर.
हो.
आडवा धर, आडवा लॉक करून आडवा धर.
असा आडवा धर, तो आडवी गेम खेळतो. फ्री फायर कशी खेळतात तसं. हा, आणि तू म्हणायचं येड्यावानी काय करू नको भावा, येड्यावानी काय करू नको, 4 दिवसाची जिंदगी आहे.
भाऊ येड्यावानी काय करू नको, 4 दिवसात जिंदगी आहे.
हा.
बाय बाय आत्या. टाटा आत्या.
Shooting.
Bye bye आत्या. Bye bye.
Shooting complete, shooting complete.
Yes yes boss, yes boss.
होय होय, चला.
Bye bye. पुढच्या वर्षी लवकर या.
हा.
पुढच्या वेळेस लवकर या.
कपडे बदललेच नाही व्हिडिओ करताना.
तिथं नाही जायचं त्या.
कुठं आहे? कुठे आहे? वासरू नाहीये ते.
अगं छोट्या रेडूक त्याच्यापाशी म्हणता येत.
कुठं आहे? चल.
तुझा आता आहे जा.
चल, मला दाखव तू, मला दाखव तू, चल तू दाखव की.
कुत्र कुठे येतात?
अय्यो, लयच लयच भारी आहे का ना.
ओके,
बसतो काय ह्याच्या अंगावर?
कुठं आहे तर काय सांगितलं नाही का?
नाव काय ठेवलंय?
राणी. राणी.
राणी. चला, छान असं म्हशीचं पिल्लू, तिचं नाव ह्यांनी ठेवले राणी. खरंच छान नाव ठेवले. आणि आता मी घरी चालले. Bye bye वहिनी.
काय आलंय तिथलं?
वहिनी, सासूचा ऐका, ह्याला राग घाला.
चालतंय.
सांग सांगू दे की.
म्हणूनच म्हणलं ऐका सासूचं.
माहिती नाही म्हटलं.
लय भारी वाटते इथं, गार गार हवा येते.
झोपीतच येईल, राहू दे अभ्यास.
हा, प्रॅक्टिकल आहे उद्या मला सर.
अभ्यासाला येऊन बसत जावा पिरू. शांत वातावरण असतं, कोणीकडून कुत्र जरी येऊन जवळ येऊन चावलं तरी कळत नाही.
मग तर नकोच, लय रिस्की आहे इथं.
काय पिशवी तरी हुडक मग ते वांग्या दिले तशी.
मोबाईल बघायचं बरोबर काय?
नसते ना हो.
पिशवीत दिसत नाही ते पेरूक दिसत नाही तर मला मोठं काय बघ.
या इकडं दिस या. पिशवी दिसत नाही, पेरूच दिसत नाही, इथं जवळ सोडून गेलेला.
पर्यंत आली मला एकटीला पिशवी दिसेना.
इथल्या झाडात बघितलं असतं तरी सापडलं असतं की.
मी आली इकडून बघत.
त्या नाही एखादी पिशवी दिसली दुसरी.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हां, खूप खूप धन्यवाद.